नमस्कार, आज Shubhangi Creations मध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे हळदीवरचे बोंबील. तर ते कसे काय करतात ते बघूया आणि दाखवते तुम्हाला पुढचे काय करायचं ते. आणि ही बघा, ही कमळं आहेत, ही आमच्या पाठीमागे शेती आहे ना, तर त्या शेतीमध्ये आपोआप रुजून येतात आणि पावसाळी येतात. पाऊस म्हणजे पाणी असेपर्यंत फुलतात. ही बघा, ही आम्हाला अगदी रोज देवांना घालायला मिळतात रोजची, आहेत ना नाजूक नाजूक. आज या बघा, ह्या ताई आल्यात नांदाईपाड्यावरून मच्छी घेऊन. काय नाव तुमचं आहे?
नियती पेडवी.
नियती पेडवीत. हां, आता ह्या ताईने मच्छी आणली बघा. ही पापलेट आहे आणि हे काय मिक्स आहे सगळं,
हे मोऱ्या आहेत, माकड्या आहेत, डोमी आहेत.
मिक्स आहे असं. आणि इकडे बोंबील आणले. तर आज आपल्याला ना हळदीवरचे बोंबील करायचे आहेत, त्याच्यासाठी आपल्यालाच बोंबील घ्यायचे आहेत. आता बोंबलांचा वाटा करा, कसा करता बघू द्या. हां, चांगला वाटा करा हो.
हो हो, चांगला करते.
आज मच्छीला जायला नको बोंबलात, घरी घेऊन आल्यात तर. कसा वाटा आहे?
100.
हे बघा, 100ला चांगला वाटा दिला आहे, कारण का बोंबील जास्ती येतात ना, म्हणून आता चांगला दिलाय. चांगले लाल लाल तोंडाचे काढा.
लाल लाल तोंडाचे दिले.
हे बघा, हे बोंबील घेतलेत. आता हे ना आपण धुवून कापून घेऊया. आणि पहिला तर आलं लसूण आहे ना, हे ठेसून घेऊया खलबत्त्यामध्ये. हे लसूण घेतलाय आणि हे आलं आहे. तुम्हाला पाहिजे तर मिरची पण तुम्ही ठेसून घेऊ शकताय, पण मी कापून टाकणार आहे. बस बस. हे बघा, आता हे बोंबील ना स्वच्छ धुवून कापून घेतलेत आणि बऱ्यापैकी पाणी पण काढले त्यातलं. आणि आता हे बघा, हे आलं लसूण ठेसून घेतलंय ना, हे लावूया त्याला. त्याच्यानंतर मीठ आहे, बारीक मीठ घेतलंय. आणि आता आपण आता हळद टाकूया. ही हळद ना भरपूर प्रमाणात टाकायची. ही बघा किती घेतली मी, एक चमचा फुल घेतला छोटासा. आणि हे बघा, हे दुसरं दोन घेतले भरून. आणि हिंग हिंग टाकते. आणि हा चिंचेचा कोळ आहे, हा बघा चिंचेचा कोळ. आणि आता थोडा मसाला टाकूया आपण.
कट करा. हे बघा, हा मसाला आता थोडासा टाकला बघ, जास्ती नाही, कारण आपल्याला हळदीवरचे करायचे आहेत ना, आणि मिरच्या आहेतच. आणि तुम्हाला जरी मसाला नसला टाकायचा ना तर टाकू नको, पण मला मिरच्या कमी घ्यायच्या आहेत म्हणून मी मसाला टाकला. आणि आता हे सगळं मिक्स करून अगदी 15-20 मिनटं ठेवूया आणि नंतर फोडणीला देऊया. आणि हे खूप छान होतात बोंबील, करून बघा. आणि नुसतं जरी भाताबरोबर खाल्लं ना तरी पण चोळून चोळून जेवायला होईल याच्याशी. आणि चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर पण खाऊ शकतात. आणि हे लहान मुलं पण खातात, कारण का जास्ती तिखट नाही होत ना. आपण जरा तिखट कमी केलं तर लहान मुलांना पण हे चांगलं. हे बोंबील आहेत ना, आपण फ्राय करण्यापेक्षा आपण हे नुसते तव्यावर करू शकतो. हे असे फ्रायसारखेच होतात, थोडेसे ओलसर होतात, पण खायला छान लागतात आणि आपण कमी तेलामध्ये करू शकतो. आज मी तुम्हाला व्हिडिओसाठी मी जरा तेल टाकणार आहे थोडंफार जास्ती, पण एकदम कमी तेलात पण करू शकतो आपण हे. म्हणजे जर कमी तेल खायचं असेल त्याला, त्याच्यासाठी हे चांगलं आहे, कारण आम्ही हे नेहमीच करतो. हे तळून खाण्यापेक्षा आम्ही असेच बोंबील करतो आणि हे सगळ्यांना आवडतात. आता बघा, हे तवा गरम करायला ठेवला आहे. आता तवा थोडा अजून गरम व्हायला पाहिजे. हा तवा गरम झाला की त्याच्यात तेल टाकलं ना, मी आज तेल जरा जास्ती टाकलं आहे थोडं, पण व्हिडिओसाठी, नाही तर मी कमी तेलात करते. आणि तुम्हाला जर ते असं लबलबीत अजून जास्ती पातळ वगैरे हवं असेल ना तर ते पाणी काढू नको बोंबलांचं. मी आता जरा बऱ्यापैकी पाणी काढून घेतलं आहे आणि त्याप्रमाणे करा. तुम्हाला जर पाणी नको असेल तर मग एकदम पूर्ण पागळवून घ्या आणि नंतरच त्याला मीठ मसाला लावा सगळा. आता हे बघा, हे आता मी मिरची टाकली आणि त्याच्यानंतर आलं लसूण टाकूया. आलं लसूण जास्ती घ्या, कारण वैसटपणा लागतो नाहीतर कमी असलं तर. आलं लसूण पाहिजे. हे आता आलं लसूण तळून झालं ना, हे तेल दिसतच नाही, पण मी तरी पण अजून याच्यापेक्षा पण कमी तेल घेते रोजच्या वापरण्यासाठी. हे आता जरा तळून घ्यायचं व्यवस्थित. आणि खरंच एकदा करा आणि मग मला सांगा की कसे होतात ते बोंबील, एकदम मस्त. बोंबलांचे दिवस आले की आमचे ही हळदीवरचे बोंबील अगदी दररोज नेहमीच असतात. उपवास नसेल तेव्हा हळदीवरची बोंबील असतात, सगळ्यांना आवडतात पण आणि खुशमध्ये खातात.
आणि करायला पण सोपे आहे हे. आलं पण जरा जास्ती घ्यायचं, म्हणजे आल्याची टेस्ट जास्ती येते. शक्यतो आलं पाहिजे त्याच्यात, आल्यानेच टेस्ट येते याला. नुसते लसणावर करण्यापेक्षा ना आल्याने मस्त लागतात बघा. अगदी आलं नसलं तर काय करूच शकत नाही असं नाही, पण आल्याने टेस्ट चांगली येते. आता टाकूया. हे शक्यतो रुंद रुंद लावूया आपण. आणि आता झाकण ठेवूया एक 5 मिनिटासाठी. आता बघा बोंबील झालेत. आता हे सगळे ना पलटी करून घेऊया. हे बघा एक साईडने झाले ना, आता एकदम ना हलक्या हाताने हे असे पलटी टाकायचे असे. आता एक पुन्हा एक 2 मिनिटं झाकण ठेवूया आणि जरा गॅस कमी करूया आता. हे बघा हे झाले आता बोंबील आपले तयार. हे बघा हे ना, हे काय जास्ती शिजवायला लागत नाही. आणि मी पाणी जरा निथळून काढल्यामुळे हे पाणी जरा कमी झालं आहे. तुम्हाला जर पाणी जास्ती पाहिजे असेल, म्हणजे रस्सा जास्ती पाहिजे असेल, भातावर वगैरे घ्यायचा असेल चोळून चोळून, तर तुम्ही निथळवून घेऊ नको बोंबील, धुवा आणि तसेच टाका. आणि अजून पण सुके करायचे असतील तर एकदम पूर्णच पाणी काढून टाकायचं आणि मग सुके करायचे. आता कोथिंबीर भरपूर पाहिजे आणि कोथिंबीरनी टेस्ट येते. आणि कोथिंबीर नंतर टाकायची, अगदी गॅस बंद करायच्या टायमाला कोथिंबीर टाकायची. आता गॅस बंद केला. आता ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि बघा आता माझ्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील नवीन नवीन.
हे बघा कसे दिसतात ते, कलर आणि वास एकदम मस्त. हे जर केलेत ना तर तुम्ही फ्राय करायच्यापेक्षा हळदीवरचेच बोंबील करून जेवत जा. त्याच्यात हळद जास्ती पाहिजे, आलं जास्ती पाहिजे आणि कोथिंबीर पण जास्ती पाहिजे आणि कमी साहित्यात मस्त बोंबील होतात. ठीक आहे, चल आता ठेवा. हे बघा गरम गरम बोंबील तयार झाले. आता प्लेटमध्ये काढून घेतले. हे बघा कसे दिसतात ते, भारी एकदम. आणि आता गरम गरम भात करायचा आणि जेवायचं या बोंबलांबरोबर. जेवण तर आता या जेवायला, चला.